हा ट्रॅक्टरवाला कुठे? तूच आहे ना?
वर ठरवला.
वर जाय वर.
काय नाव?
काय कोणा शेत लवकर नाही येणार आता. 22 रुपये, 21, 25, 26, 50, 2 51, 21 75, 76, 2199, 2200 रुपये, 2200, 2200 रुपये, 22 1, 22 1 2, 22 10, 22 10 11, 22 25, 22 26, 50, 22 50 51, 22 75, 2276, 2280.
50, 75, 99. एक मिनिट.
विचारून घ्या, काय अडचण. 2280 विचारून घ्या रे, विचारून घ्या. वाळेल माली.
काय आवक नाही, थांबून जाऊ 5 मिनिट. काय
काय विषय नाही, काय विषय नाही. 99, 2299, 2300 रुपये, 1 रुपया, 2310 11, 2320, 21, 2321, 2322 23, 2325 26, 23 27 28, 23 29 30, 23 31 32, 23 23 34, 23 35 36, 23 37 38, 23 39 40, 23 41 45.
1 11 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 82, 85.
2400 रुपये, 2401 रुपया, 2410 11, 2420, 21, 2421 1 2, 2421.
11. थांबले काका आले रे काका. 24 थोडी सुकी आहे.
बोलायचं. 2421 झाले. बोलायचं का कोणा शेठ? 2421 रुपये तीन पीठ आहे.